नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर दिवसेंदिवस सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा दरात चांगली सुधारणा बघायला मिळत आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे 56,250 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे, 56,250 क्विंटलची आवक. तर कमीत कमी दर सोलापूरमध्ये 300 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव 2400 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळाला आहे. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज 7100 रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.